वाराणसीत मोदींचा रोड शो पार पडलाय. यावेळी मोठं शक्ती प्रदर्शनही पाहायला मिळालं. त्यांनी तिसऱ्यांदा वाराणसीतून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मात्र मूळचे गुजरातचे असलेल्या मोदींना वाराणसीकरांचा इतका प्रचंड प्रतिसाद का मिळतोय, यामागची कारणं नेमकी काय आहेत आणि मोदींची याच मतदारसंघाला तिसऱ्यांदा निवडणूक लढवण्यासाठी पसंती का आहे, आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड. वाराणसीमध्ये मोदींची लाट असल्याचं स्पष्ट चित्र आहे. त्याला कारणही तशीच आहेत. गेल्या दहा वर्षांमध्ये वाराणसीचा संपूर्ण चेहराच पालटला. मोदींच्या खासदारकीचा या मतदारसंघाला फायदा झालाय. मंगळवारी आपला उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी मोदींनी गंगापूजन केलं होतं. यावेळी दशाश्वमेध घाटावर त्यांना पाहण्यासाठी वाराणसीकरांची मोठी गर्दी उसळली होती. याशिवाय अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी कालभैरव मंदिरात दर्शनही घेतलं. दोन हजार चौदा पासून मोदी सलग तिसऱ्यांदा वाराणसीतून निवडणूक लढवतायत. त्यांच्या नामांकनाच्या वेळी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील उपस्थित होते. याशिवाय बारा एनडीए राज्यांचे मुख्यमंत्री आणि भाजपचे अनेक बडे नेतेही यावेळी सहभागी झाले होते. varanasi या मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहिला तर अगदी दोन हजार नऊ पासून हा भाजपचाच बालेकिल्ला आहे. यंदा पंतप्रधान मोदी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधील मतांचा विक्रम मोडतील असं इथलं चित्र आहे. गंगा नदीच्या काठावर वसलेल्या varanasi शहराला धार्मिक महत्व आहे. वाराणसीत कोणत्याही उमेदवाराचे साधे फलकही दिसत नाहीत, शिवाय प्रचारही नाहीये. मात्र असं असलं तरी इथं काहीच फरक पडत नाही. महत्वाच्या विरोधी पक्षाचे उमेदवार केवळ मोदींच्याच विरोधात उभे राहिल्यानं आपली राष्ट्रीय स्तरावर दखल घेतली जाते यात समाधानासाठी उभे आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मोदींसाठी इथं जनतेची सहानुभूती आहे आणि कदाचित हीच सहानुभूती त्यांना गेल्या दोन निवडणुकीत विजय मिळवून देण्यास कारणीभूत ठरली आहे. कारण सामान्य नागरिकांसाठी रोजगार हा अत्यंत कळीचा विषय असतो आणि मोदींनी सामान्य नागरिकांना तोच मिळवून दिलाय. मोदी खासदार झाल्यानंतर वाराणसीमध्ये भाविक आणि पर्यटकांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळं स्थानिकांना रोजगार मिळालाय. नरेंद्र मोदी दोन हजार चौदा मध्ये वाराणसीमध्ये खासदार म्हणून निवडून आल्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात विकास कामांना वेग आलाय असा दावा अनेक स्थानिकच करतात. घाटांचा जीर्णोद्धार व विस्तारीकरण करण्यात आलं.
गंगा स्वच्छतेसाठी नमामी गंगा योजना सुरू करण्यात आली. आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर रुद्राक्ष सुरू करण्यात आलं. विश्वनाथ धाम कॉरिडॉरमुळे रोजगारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. वाराणसीमधील हॉटेल व्यवसायाचाही कायापालट झालाय. पर्यटक आणि भाविकांमुळे गंगेच्या पात्रात नाविकांच्या व्यवसायातही तेजी आली. ही अशी अनेक उदाहरणं आहेत वाराणसीच्या विकास कामांची, जी नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात झाली आहेत. त्यामुळं इथं ज्यांची पाच हजार कमाई होती ते आता दहा पटीनं कमावतात असं स्थानिक लोक सांगतात. आणि हीच कारणं कारणीभूत असावीत ज्यामुळे मोदींना वाराणसीमध्ये आपल्या विजयावर विश्वासच नव्हे तर खात्री आहे. मात्र यंदा वाराणसीमधील राजकीय समीकरणही बदलली आहेत. त्याचा थेट परिणाम मोदींना होणार नसला तरीही प्रतिस्पर्धी उमेदवारांमुळे त्यांना धोका मात्र निर्माण होऊ शकतो. वाराणसीत इंडिया आघाडीकडून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अजय राय यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. त्यांचा वाराणसीत चांगला प्रभाव असला तरी मोदींपुढे त्यांचा निभाव लागणार नाही याची त्यांनाच चांगली जाणीव आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अजय राय यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत एक लाख बावन्न हजार मते घेतली होती. त्यावेळी समाजवादी पक्षाच्या उमेदवार शालिनी यादव यांनी एक लाख पंच्याण्णव हजार मते घेतली. तर पंतप्रधान मोदींनी सहा लाख पंचाहत्तर हजार मतांचा आकडा पार केला होता. मात्र आता समाजवादी पक्ष आणि काँग्रेस एकत्र आल्यानं राय यांची मतं काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. अजय राय त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमधून केली होती. दोन हजार नऊ मध्ये त्यांनी भाजपमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी समाजवादी पक्षात प्रवेश केला होता. मात्र तिथं ते फार काळ रमले नाहीत. त्यानंतर त्यांनी समाजवादी पक्षाला सोड चिठ्ठी दिली आणि त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता सलग तिसऱ्यांदा ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेसकडून वाराणसीमध्ये निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार चौदाच्या निवडणुकीतही अजय राय काँग्रेसचे उमेदवार म्हणून तिसऱ्या क्रमांकावर होते. यावेळी वाराणसीतून पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या नरेंद्र मोदींनी आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल यांचा तीन पूर्णांक एकाहत्तर लाखांहून अधिक मतांनी पराभव केला होता. पंतप्रधान मोदींच्या बावीस वर्षांच्या निवडणूक प्रवासात त्यांनी मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान म्हणून सर्व निवडणुका लढवल्या आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री झाल्यानंतर दोन हजार दोन मध्ये पहिल्यांदा नरेंद्र मोदी यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. त्यानंतर दोन हजार सात आणि दोन हजार बारा मध्ये मणिनगरमधून त्यांनी विधानसभा निवडणुकीत विजयही मिळवला. त्यानंतर मोदींनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये वाराणसीतून लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली. गेल्या तेरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री, दहा वर्ष देशाचे पंतप्रधान, तरी नरेंद्र मोदींकडे ना स्वतःचं घर आहे आणि स्वतःची गाडी. मात्र गेल्या सतरा वर्षांमध्ये त्यांच्या चल संपत्तीत पंचवीस पट वाढ झाल्याचं अहवालात समोर आलंय.
मोदींच्या खासदारकीचा गेल्या दहा वर्षात वाराणसीला मोठ्या प्रमाणात फायदा झालाय. त्यामुळंच वाराणसीमध्ये विकासाचा हाच फॅक्टर मोदींच्या विजयाचा फॅक्टर म्हणून समोर येईल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा. धन्यवाद.